नैसर्गिक पद्धतीने पिकवल्या जाणाऱ्या कंदमुळांचे माहेरघर म्हणून Joida तालुक्याची ओळख. या तालुक्यात शेतकरी मोठ्या प्रमाणात सेंद्रिय शेती करतात. येथील कंदमुळं हे सेंद्रिय शेतीची खरी ओळख. त्यामुळे येथील सेंद्रिय उत्पादनाला चांगली बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आणि सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारने Joida हे राज्यातलं पहिलं सेंद्रिय उत्पादन घेणारा तालुका म्हणून घोषणा केली आहे. कंदमुळे, भात बागायतीमध्ये येथे अजूनही सेंद्रिय पद्धतीने उत्पादन घेतलं जातं. इथल्या कंदमुळांना मोठी मागणी. जोयड्याची मुडली खूप प्रसिद्ध आहे. तिला प्रादेशिक नामांकन मिळावे यासाठी तालुक्यातून प्रयत्न होताना दिसतात. त्यात आता राज्य सरकारने सेंद्रिय शेती करणारा राज्यातला पहिला तालुका म्हणून Joida तालुक्याची घोषणा केल्यामुळं सेंद्रिय उत्पादनाचा भाग असलेल्या मुडलीला प्रादेशिक नामांकन मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यांना बळकटी मिळणार आहे. आज बेंगळुरू येथील अधिवेशनात झालेल्या अर्थसंकल्पात राज्यातला पहिला सेंद्रिय तालुका म्हणून Joida तालुक्याची घोषणा झाली. त्यामुळे आगामी काळात या शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सेंद्रिय उत्पादन वाढविण्यासाठी सरकार केंद्रीय प्रमाणीकरण प्रणाली स्थापन करणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सेंद्रिय शेतीला चांगले दिवस येणार आहेत.
Joida ತಾಲೂಕನ್ನು ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ಸಾವಯವ ತಾಲೂಕನ್ನಾಗಿ ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು ಪ್ರಶಂಸನೀಯ. ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯಿಂದ. ಯಾಕಂದರೆ ಇಡೀ ಜಗತ್ತು ಕೆಮಿಕಲ್ ಫರ್ಟಿಲೈಸರ್ ಅಂತ ವಾಲ್ತಾ ಇರಬೇಕಾದ್ರೆ Joida ತಾಲೂಕು ಮಾತ್ರ ಇಲ್ಲಿಯ 90%ಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ ರೈತರು ಈಗಲೂ ಪಾರಂಪರಿಕವಾಗಿ ಸಾವಯವ ಕೃಷಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕೆಮಿಕಲ್ ಫರ್ಟಿಲೈಸರ್ಸ್ ಬಳಸ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅದು ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿನ ರೈತರು ತುಂಬ ಪೇಷನ್ಸಿಂದ ಇಷ್ಟು ವರ್ಷಗಳು ಏನು ಸಾವಯವ ಕೃಷಿಗೆ ಪರಿಶ್ರಮ ತಗೊಂಡು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ರು, ಅವರ ಪರಿಶ್ರಮಕ್ಕೆ ಒಂದು ಫಲ ಸಿಗುವಂಥ ಅವಕಾಶ ಒದಗಿ ಬಂದಿದೆ. ಅವರು ಆ ರೈತರ ಉತ್ಪನ್ನಗಳಿಗೆ ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಮಾರುಕಟ್ಟೆ ಲಭ್ಯ ಆದರೆ ಇಲ್ಲಿಯ ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ನಮ್ಮ ತಾಲೂಕಿಗೆ ತುಂಬ ಲಾಭ ಆಗಲಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ ನಿರ್ಣಯವನ್ನು ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.